नाशिकच्या महाकवी कालिदास कलामंदिर येथे निर्माता राहुल भंडारे आणि महेश मांजरेकर यांच्या निर्मितीतून करून गेला गाव या नाटकाचा प्रयोग हाऊसफुल झालाय. महाकवी कालिदास कलामंदिर या ठिकाणी हा प्रयोग झालाय. या नाटकामधील प्रमुख भूमिका असणारे सुप्रसिद्ध अभिनेते चला हवा येऊ द्या फेम भाऊ कदम तसेच महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम ओमकार भोजने यांच्यासह सहकलाकारांनी देखील आपल्या भूमिका यशस्वीरित्या पार पाडल्या. भरभरून रसिकांची दाद मिळवणारं नाटक आणि खळखळून हसवणारा अभिनय, त्यातूनच मिळणारा सामाजिक संदेश अशा पद्धतीत हे नाटक पार पडले. या संदर्भाने अभिनेते भाऊ कदम आणि ओमकार भोजने यांनी स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूजशी चर्चा केली. पाहूया हा विशेष वृत्तांत.
नमस्कार, मी सुरेश चव्हाण. आपण बघत आहात Star twenty four fast news Nashik. आज आपण आलो आहोत अ, महाकवी कालिदास कलामंदिर या ठिकाणी आणि औचित्य देखील असंच आहे की करुणी गेलो गाव या नाटकाचा प्रयोग आज संपन्न होतोय आणि या नाटकातील प्रमुख भूमिका असणारे सर्व परिचित सुप्रसिद्ध अभिनेते भाऊ कदम सर आपल्यासोबत आहेत, ओंकार भोजने सर आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडे जाणून घेऊयात की नेमकं नाटक काय आहे आणि त्यांच्या भूमिकेबद्दल. सर, काय सांगाल, नाशिकला प्रयोग होतोय, आपली भूमिका आणि नाटक काय?
अ, एकतर करून गेलो गाव हे नाटक अ, खूप आता गाजतंय, अख्ख्या महाराष्ट्रातच गाजतंय आणि आज नाशिकला प्रयोग आहे आणि नाशिककर आमचं स्वागत खूप छान करतील अशी अपेक्षाच आहे. आणि आम्ही दोघं असल्यावर आमच्या प्रेमापोटी लोक येतात नाटक बघायला. म्हणजे ज्यांनी नाटक कधी पाहिलं नाही ती लोक नाटक बघायला येतात आणि त्यामुळे त्यांनाही नाटकाची ओढ लागते या नाटकानंतर, असा आम्हाला खूप अनुभव आले.
हो.
खरं तर हे नाटक अ, कोकण या विषयावर भाष्य करतं.
हम्म.
कोकण म्हणजे एक ते एक्झाम्पल आहे, पण सर्वीकडे हा प्रॉब्लेम आहे आणि तो प्रॉब्लेम काय आहे तो तुम्हाला नाटक बघितल्यावर कळेल खरं तर. आणि अं, खूप मस्त, म्हणजे सगळ्या गावात एक तंटामुक्त गाव असतं आणि व्हावा अशी इच्छा असते, पण तो तंटामुक्त होतं गाव की नाही होत आणि काय राजकारण घडतं त्याच्या मागे हे तुम्हाला बघायला मिळेल.
हम्म. हम्म, हम्म.
आणि शेवट एवढा गोड आहे की तुम्ही तो विचार, तो थॉट घेऊनच घरी जाता आणि तुम्ही सुद्धा विचार करायला लागता, असं नाटक आहे.
वा सर, आपली भूमिका काय आहे यामध्ये?
मी गावचा सरपंच आहे आणि त्या सरपंच गावात आमचे आमदार येतात आणि मग ज्या काही घटना घडतात की ते तंटामुक्ताचं बक्षीस मिळतं आमच्या गावाला आणि मग धमाल आहे ती पुढची बघण्यातच मजा आहे.
हो. हम्म. हो. हम्म. वा वा वा.
<laughs>
खरं तर सर, एकतर नाशिकमध्ये प्रचंड थंडी आहे आणि आज आपल्या नाटकाचा प्रयोग आहे, त्यात भाऊ कदम आणि ओंकार भोजने हे सगळ्यांच्या मनामध्ये जे काही घर करून बसलेले आहेत, आल्यानंतर नक्कीच ते गरमी करणार आहेत.
हो. वा वा.
काय सांगाल?
अं, नाही, ते तर म- तुमची थंडी पळून जाईल ॲक्च्युली नाटक बघताना, याची खूप गॅरंटी आहे आम्हाला, कारण हशा आणि टाळ्या एवढ्या होणार आहेत की त्याच्यात अं, आणि तुम्हाला सरप्राईज सुद्धा आहे, ते ओंकारकडून आहे.
नाशिक. येस. हो. हो.
ते ओंकार अं, जेव्हा नाटक बघायला ते कळेल, पण सध्या ओंकार त्याच्या भूमिकेविषयी सांगेल तुम्हाला.
वा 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 नक्कीच सर, मी आपल्याकडे येणार, सेम प्रश्न आहे. एकतर करून गेलो गाव म्हणजे नावात सरांनी सांगितलेलं आहे आणि आपली भूमिका काय?
हो, मी या गावचे भाऊ या गावचे सरपंच, मी या गावातला मास्तर.
हो. हो.
आमच्या दोघांची जोडी आणि आमच्याबरोबर गावातले काही नमुने आहेत आणि आम्ही सगळे मिळून
हं. हो.
कामाव्यतिरिक्त किंवा कामाचाही वेळ विरंगुळा विरंगुळा म्हणून आम्ही जो घालवतो आणि तर त्या विरंगुळ्याचीही गंमत, त्या कोकणातल्या एका ठराविक एका विशिष्ट गावचीही गोष्ट, कोकणातल्या माणसांची गोष्ट, कोकणातल्या संस्कृतीची गोष्ट आणि मग त्या सगळ्याचा आधार घेत घेत आजच्या घडीला काही सामाजिक राजकीय संदर्भांचा समावेश करून काहीतरी सुचवण्याचा, काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करणारी सगळी मंडळी आणि त्या नाटकाचं नाव करून गेलो गाव.
हो. हो. हं.
आणि या नाटकात हे नाटक विनोदी नाटक आहेच, पण नंतर म्हणजे अगदी शेवटापर्यंतचा प्रवास, म्हणजे प्रवास पूर्ण करताना आपल्याला आपल्या नकळत काहीतरी विचार देऊन गेल्याचं समाधान कला कलाकार आणि प्रेक्षकांना दोघांना मिळतं आणि तो जल्लोष हा दोघांचा मिळून असतो, असा माझा आत्तापर्यंतचा अनुभव आहे.
हो. हो.
कारण मी हे नाटक स्वतः प्रेक्षक म्हणून दोन हजार अकरामध्ये पाहिलं होतं, तेव्हा मी या नाटकाचा घटक असेल, भाग असेल, मला कल्पनाही नव्हती.
वा.
पण आज त्याच सगळ्या मंडळींबरोबर काम करताना भाऊ आहेत, नुपूरदादा आहे आमचे, उषाताई आहेत, सुनील दादा आहेत, ते सगळे सिनियर आहेत आणि आम्ही सगळे नवीन नवीन कलाकार आम्ही.
हं. हो.
तर तोच तोच आनंद, तितकाच आनंद, म्हणजे प्रेक्षक म्हणून आपण जितकं एन्जॉय करतो नाटक तितकंच कलाकार म्हणूनही आम्हाला ते नाटक खूप जवळून अनुभवायला मिळतंय, कळतंय.
हो.
आणि त्याबरोबर आपली कलाकार म्हणून किंवा समाजाचा घटक म्हणून जी काही रिस्पॉन्सिबिलिटी आहे, म्हणजे अर्थात एक नाटक किती महत्त्वाचं असतं आपल्या मराठी कुटुंबामध्ये आपल्याला माहिती आहे, तर तशीच कुठली तरी जबाबदारीनं, तशाच कुठल्या तरी जबाबदारीनं सादर केलं जाणारं हे नाटक, असं मला या नाटकाविषयी किंवा समाजाचा घटक म्हणून जी काही रिस्पॉन्सिबिलिटी आहे, म्हणजे अर्थात एक नाटक किती महत्त्वाचं असतं आपल्या मराठी कुटुंबामध्ये आपल्याला माहिती आहे, तर तशीच कुठली तरी जबाबदारीनं, तशाच कुठल्या तरी जबाबदारीनं सादर केलं जाणारं हे नाटक, असं मला या नाटकाविषयी प्रामाणिकपणे वाटतं.
हो. हो. वा, खरं तर पर्वणी आहे सर आज, कारण उद्या सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन आहे आणि आज हा प्रयोग आहे नाशिककरांसाठी. पर्वणी म्हटल्यानंतर काय सांगाल?
हा नाही, नाशिकमध्ये यायला म्हणजे आता कसं आहे की मुंबई किंवा जिथे कोकणा कोकणातले प्रेक्षक असतात तिथे प्रयोग रंगतोच, पण आम्ही त्यांच्या इतकेच उत्सुक असतो जिथे बाहेर करायला मिळतो प्रयोग.
हो. हो.
कारण बाकी जे म्हणजे आता बाकीच्या भाषेतली जी माणसं आहेत किंवा बाकीच्या प्रदेशातली माणसं आहेत त्यांच्यासमोर या नाटकाबद्दलच्या प्रतिक्रिया घेताना खूप आनंद किंवा एक वेगळा वेगळी ऊर्जा असते.
हो. हो.
आणि नाशिकमध्ये तसा ऑडियन्स आहेच, म्हणजे आमचे बरेचसे मित्र पण आहेत इकडचे कलाकार मंडळी, त्यामुळे इकडचं एक वेगळं वातावरण आहे.
हो.
पर्वणी म्हणजे जशी त्यांना आहे चांगल्या नाटकाची, तशी आम्हाला पण चांगल्या प्रेक्षकांची एक सोबत मिळते, ही आमच्यासाठी पर्वणी असते. भाऊ तुमचं याबद्दल काय?
आणि भाषेचा काही प्रॉब्लेम येतच नाही.
हां, नाहीच नाही, काय हां
येतच नाही असं.
हां, येतच नाही.
हो
जरी नाव त्याला करून गेलो गाव म्हटल्यानंतर शेवटी ते सर्वांच्या मनामध्ये ते त्याचा जे भावनेतनं ते घेत असतात आणि त्याचा आनंद घेत असतात.
हां. नाही, इव्हन आमच्या नाटकाला फॉरेनर आले होते,
अरे. हां.
हो
हे सांगण्यासारखं आहे.
हो, हो. हो.
आणि आम्ही एकदम चकित झालो होतो की ह्यांना काय कळणार आहे नाटक, यांना भाषा कळत नाही आपली.
हां. वा.
पण ते म्हणाले आम्हाला भाषेचा काही मुद्दाच आला नाही, तुमच्या हालचाली, तुम्ही जे काय करताय ते खूप एन्जॉय केला.
हो. हं.
म्हणजे घडत जे होतं ते कळत होतं.
हां,
त्यांनी वन्स मोर वगैरे दिला होता. असं
वाह!
वन्स मोर दिला
मजा आली.
वाह! वाह!
होता.
छान. मस्त, मस्त.
<laughs> त्यामुळे विचार करायला काहीच हरकत नाही नाशिककरांनी की एन्जॉय करा येऊन नाटक आणि थंडीची मजा लुटा आणि आमच्या नाटकाची मजा लुटा.
हो. <laughs> खरं तर एक कुठेतरी स्ट्रेस आहे तो आणि मला तरी वाटतं की या निमित्ताने तो नक्कीच बाजूला होणार आहे.
होणार.
बस सर, आपल्याकडे परत येतो मी की अ, उद्या सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन.
हां. हो.
संपूर्ण भारतवासियांना काय सांगताल?
सर्व माझे भारतीय बंधू भगिनी या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
वाह! वाह! सर आपण नाही.
अरे शुभेच्छा सगळ्यांनाच. हां,
परत एकदा आपल्या आपल्याही अ, वैखरीतनं आलं पाहिजे. <laughs>
Star twenty four fast न्यूजच्या आपल्या सगळ्याच प्रेक्षकांना आणि सगळ्याच काय फॉलोअर्सना आपल्या प्रजासत्ताक दिनाच्या मनापासून शुभेच्छा.
Twenty four.
काळजी घ्या आणि धमाल करा.
वाह! वाह! Thank you so much sir. खरं तर संपूर्ण या प्रयोगाला आणि यापुढे देखील होणाऱ्या प्रयोगाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो पुढच्या वाटचालीसाठी.
Thank you.
आणि नक्कीच खरं तर संपूर्ण महाराष्ट्राला तुम्ही तर नेहमी हसवत असतात. सर्वात मोठी अ, जर कोणती सोय त्यांनी करून ठेवली आहे स्ट्रेस घालवण्याची, तर मी तर म्हणेल की या माध्यमातून, नाटकाच्या माध्यमातून ते करत असलेल्या चित्रपट, मालिका नवे नवे, तर त्या शोंच्या माध्यमातून आज आपल्याला ते आपल्या स्ट्रेसमधून बाहेर करतायत. म्हटल्यानंतर एक रुग्ण जो आज कुठेतरी मानसिक थकलेला आहे त्याला बाहेर करतात. आणि हाच आशीर्वाद खरं तर सगळ्या प्रेक्षकांचा तुमच्या पाठीशी अखंड आहे, म्हणून तुम्ही अविरतपणे न थकता आजपर्यंत प्रत्येक प्रयोग करत आलात.
हो,
नाटकाचा असेल, तुम्ही हास्य सम्राट असेल, अदरवाईज चला हवा असेल, हे सगळे आशीर्वाद खरं तर आहेत.
बरोबर.
आणि आम्ही देखील आज एक अपेक्षा व्यक्त करतो आणि परमेश्वराकडे आमचं विनवणं असेल की बाबा यांना दीर्घायुष्य लाभो आणि असंच आम्हाला असं करतो.
नाही, खरं आहे.
Thank you so much sir, आपण वेळ दिलात आणि व्यक्त झाला.
Thank you, thank you, thank you, thank you.
Thank you sir. एक फोटो घेतो.
ते इतका वेळ रात्र होईपर्यंत थांबले होते. सो नाशिकच्या प्रेक्षकांचे खूप खूप आभार. Thank you, thank you.
Thank you sir. धन्यवाद सर.
माझ्या फॅमिलीला, मुलांना मी पहिल्यांदाच या नाटकाला आणलो, पण तेवढे खुश झाले नाटक बघून. ते म्हणतात की आम्हाला दर आठवड्याला आता नाटक बघायला घेऊनच या तुम्ही. आणि खूप सुंदर नाटक होतं हे आणि नाशिकमध्ये असे प्रयोग कायम व्हावे ही आमची इच्छा आहे. Thank you.
Star twenty four fast न्यूजसाठी लक्ष्मीकांत शिंदे सह सुरेश चव्हाण, नाशिक.